जय श्रीराम. आज गोंदवलेमध्ये आलेले आहेत या दोघी बहिणी. सीमा ही सीमा आमच्या आपशिंगची आहे, निकम मूळचे बाबर हे. <laughs> आमची ह्या नयना बाबर आणि ह्या सीमा बाबर. आता ह्या नयना सोळसकर झाल्यात, आणखीन ह्या सीमा निकम झालेल्या आहेत मिलिटरी अपशिंगेच्या. त्यांचा आज वाढदिवस आहे. श्रीरामाकडे ते आज त्यांनी जो हे केलेला आहे, अनुग्रह घेतलेला आहे आणि अनुग्रह घेऊन गळ्यामध्ये जी माळा दिसत्या, आता वारकरी संप्रदायात स्वीकारलेला आहे. तेव्हा तिला खूप खूप शुभेच्छा आणि ब्रह्मचैतन्य महाराज जे गोंदवलेकर महाराज आहेत त्यांचा आशीर्वाद तिला लाभो, तिला शतायुष्य हो, निरोगी राहो आणि मनातल्या इच्छा सगळ्या पूर्ण हो अशी आम्ही ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी प्रार्थना करत आहे. जय हो. तुला काय सांगायचं असेल तर सांग.
नाही काय सांगायचं, इथं येऊन छान वाटलं.
हां, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आता हे गुरु केले आहेत आणि त्या गुरूंची सेवा करण्यासाठी तिनं आता रोज माळ आणि अनुग्रह जपणार आहे. पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.